अतुल बेनकेंनी घेतली शरद पवारांची भेट. अजित पवारांची साथ सोडणार असल्याची चर्चा. तर विधानसभेपूर्वी शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात, बेनकेंचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंची दुपारी पत्रकार परिषद. शिवसेना भवनामध्ये ठाकरेंची पत्रकार परिषद. उद्धव ठाकरे कोणत्या मुद्द्यांवर बोलणार, राज्याचं लक्ष. मराठा आंदोलक मनोज जरांगेंचं आमरण उपोषण सुरू. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीवरती जरांगे ठाम, तर सगळे सोयरेला ओबीसींचाही कडाडून विरोध. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज Pune दौऱ्यावर. विधानसभेच्या नियोजनासाठी शहांचा दौरा. नेत्यांशी साधणार संवाद. भाजपत काही फेरबदलांचीही शक्यता. खेडकरांच्या बंगल्याची ग्रामीण पोलिसांकडनं शुक्रवारी झडती. बाणेरमधील ओमदीप बंगल्यामधनं पिस्तूल, 3 काडतुसं आणि लँड क्रुझर कार जप्त. मनोरमा खेडकर यांना आज कोर्टात हजर करणार. यूपीएससीचे अध्यक्ष मनोज सोनी यांचा राजीनामा. वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिल्याची माहिती. मनोज सोनी यांचा राजीनामा अद्याप स्वीकारलेला नाही. मुंबईसह कोकणामध्ये पावसाचा जोर कायम. सकाळच्या पावसानं मुंबईकरांची पुन्हा दाणादाण, तर कोकणातही नद्या तुडुंब भरल्या. भारत सरकारनं दाखवले त्यापेक्षा कोरोनामुळे जास्त बळी. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासाचा खळबळजनक रिपोर्ट. कोरोनामुळे 11,90,000 मृत्यूचा दावा. क्राऊड स्ट्राईक अपडेटमुळे मायक्रोसॉफ्टची 15 तास सेवा ठप्प. जगभरामध्ये 1400 फ्लाईट रद्द. बँक, स्टॉक मार्केट, TV चॅनल्सवरही परिणाम.